बुलडाणा पोलिसांचा अवैध दारू विक्रेत्यांनी घेतला जीव. अंढेरा पोलीस हद्दीतील चिखली तालुक्यातील शेळगाव आटोळ ते मिसाळवाडी दरम्यान अवैध देशी दारूचे बॉक्स दुचाकीवर जात असताना जिल्ह्यात दारू पुरवठ्याचे जाळे विणत असताना अंढेरा पोलिसांनी त्याचा पाठलाग करत असताना दुचाकीवरून दुचाकीला पाय मारून पोलिसांच्या मृत्यूस कारणीभूत ठरला, तर दुसरा पोलीस जखमी झालाय. चिखली देऊळगाव राजा, सिंदखेड राजा यांसह मराठवाड्यातील जालना जिल्ह्यातील जाफराबाद, भोकरदन तालुक्यातील गावखेड्यात LCP police station अधिकारी यांना ओलावा देऊन आपला अवैध देशी दारूचा धंदा जोमात चालवण्यासाठी आड येईल त्यास चंदा देऊन मुक्या बहिऱ्याची भूमिका घ्यावयास लावणारा, तो दुचाकीवर अवैध देशी दारू पुरवठा करणारा याने चिखली तालुक्यातील अंढेरा पोलीस स्टेशन हद्दीतील शेळगाव आटोळ ते मिसाळवाडी दरम्यानच्या रस्त्यावर दुचाकीवर देशी दारूचे बॉक्स घेऊन येणार असे समजताच कर्तव्यावर निघालेली गिरी आणि रामेश्वर आंधळे यांनी त्या दुचाकीचा पाठलाग केला. तेव्हा भरधाव वेगात आपली मोटारसायकल पळवली. तेव्हा पोलिसांनी सुद्धा त्याच वेगाने पाठलाग करत असताना तो दारू पुरवठादार याने पोलिसांच्या दुचाकीला चालता चालता सिने स्टाईलने लात मारून पोलीस दादाच्या दुचाकीला अपघात घडवून आणला. त्यात भागवत गिरी नामक हा पोलीस जागीच ठार झाला, तर रामेश्वर आंधळे हा जबर जखमी झाला. घातपात घडवून आणल्यानंतर तो फरार झाला. मात्र शिवणकर हे नाव समोर येताच पोलिसांशी हातमिळवणी करणाऱ्यापैकी एक असे लक्षात येताच सदर शिवणकर हा सिनगाव जहागीर, तालुका देऊळगाव राजा येथील रहिवासी असल्याचे समजले. तेव्हा पोलिसांनी मुसक्या आवळल्या आणि अंढेरा पोलीस स्टेशनमध्ये आणला. वृत्त लिहीपर्यंत गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू होती. पोलीस दादाच्या मरणास कारणीभूत ठरणारा याचे नाव संजय उत्तम शिवणकर असे आहे. अवैध दारूचे अनेक गुन्हे त्याच्यावर असल्याचे समजते. Prime media 24, Buldhana.